शेतकऱ्यांसाठी आज दिनांक वीस एप्रिल वार शनिवार. आजच्या ठळक बातम्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. जी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत, सबस्क्राईब नक्की करा. जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना जे आहे ते रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पावसासंदर्भात व उन्हाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाचा कडाका वाढण्याची शक्यता व राज्यामध्ये अजून चार ते पाच दिवस पावसाचा वर्तवलेला आहे अंदाज. आता पाहायला गेलं तर मराठवाड्यात देखील उष्णतेची लाट येणार आहे. सर्वात मोठी बातमी, केळी बागा झाल्या जमीनदोस्त. पंढरपूर तालुक्यात अवकाळीने शेतकरी कोलमडला. सध्याची परिस्थिती, राज्यात मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसाने चांगलाच जोर धरलेला आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर खूप ठिकाणी पावसाने नुकसान झालेलं आहे. त्यातली त्यात पंढरपूरची परिस्थिती पाहायला गेलं तर पंढरपूर या ठिकाणी केळी बागा जमीनदोस्त झाल्यासारखी स्थिती दिसून आली आहे. लगनसराईत तुरीची डाळ कडाडली, दर एकशे ऐंशी रुपयांवर, गतवर्षीच्या तुलनेत तीस ते पस्तीस टक्क्यांनी दर वधारली. वर्षभरापूर्वी नो एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये किलो दराने उपलब्ध होणारी तुरीची डाळ पाहायला गेलं तर लग्नसराईत चांगलीच कडाडलेली असून एकशे ऐंशी रुपयावर प्रति किलोचे दर पोहोचले आहेत. त्यामुळे तुरीची डाळ खरेदी करताना अनेकांचे बजेट जे आहे ते कोलमडत असल्याची सद्यस्थितीला स्थिती आपल्याला दिसून येत आहे. जिल्ह्यामध्ये प्रकल्पांमध्ये शेहेचाळीस टक्के पाणी साठा, पाण्यासाठी नागरिक झिजवत आहेत टाचा. मे महिन्यात भीषणता वाढण्याची शक्यता, तसेच नंदुरबारला पाणी देण्यास येणार अडचणी. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये आपल्याला जे आहे ते भीषण पाणी टंचाईची सावट पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात आपण जर पाहायला गेलं नंदुरबार या ठिकाणी तर नंदुरबार या ठिकाणी प्रकल्पामध्ये फक्त आपल्याला शेहेचाळीस टक्के साठा जे आहे ते पाहायला मिळत असल्याची स्थिती आहे. कापूस दराबाबत छोटेशी अपडेट. कापूस दरामध्ये मानवत या ठिकाणी घसरण. सध्या पाहायला गेलं तर मानवत या ठिकाणी कापसाला सहा हजार दोनशे रुपयांचाच थेट भाव मिळत आहे व जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपयांचा मिळत असल्याची स्थिती दिसून येत आहे. जर एकंदरीत पाहायला गेलंच तर मानवत या ठिकाणी काही ठिकाणी कापसाला सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपयांपर्यंत देखील बाजारभाव मिळत असल्याची स्थिती आहे. आंब्याच्या झाडाचे वादळाने नुकसान, पंधरा लाख रुपयांचे नुकसान कृषी विभागाकडून होत आहे पाहणे. पाहायला गेलं तर झालेल्या जोरदार वादळी वारा व पावसामुळे अकोळनेर तालुका नगर येथील शेतकरी भाऊसाहेब जाधव यांच्या शेतातील आंब्याची पन्नास झाडे उन्मळून पडल्याची स्थिती दिसून आलेली आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर आंब्याचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकरी हतबल झालेले आहेत. सध्या स्थितीला जे आहे ते अवकाळी पावसाची सावट आपल्याला राज्यभर दिसून येत असल्याची स्थिती आहे.
सूक्ष्मचे दोनशे कोटींचे अनुदान रखडले, खानदेशातील स्थिती. कृषी विभाग निवडणुकीत व्यस्त, शेतकरी मारताहेत चकरा. सध्याची अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. खानदेशात सूक्ष्म सिंचनाचे सुमारे दोनशे कोटी रुपयांचे अनुदान रखडले आहे. इतर मागासवर्गीय खुल्या प्रवर्गातील शेतकरी या अनुदानापासून जे आहे ते आपल्याला कृषी प्रवर्गातील शेतकरी पाहायला मिळत आहेत. अशी स्थिती आपल्याला राज्यात दिसून येत आहे. तुरीच्या दरातील तेजी अचानक थांबली, सरासरी भाव अकरा हजार, शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण. मागील काही दिवसापूर्वी तुरीच्या दरात आलेली तेजी आता थांबल्याची दिसत आहे. जिल्ह्यातील बाजार समित्यामध्ये तुरीला सरासरी अकरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाल्याची स्थिती दिसून येत आहे. मागील काही दिवसापूर्वी तुरीचे बाजारभाव चांगलेच वाढल्याची स्थिती होती. रानडुकराच्या हैदासो तीन हेक्टर शे तीन एकर क्षेत्रातील पिकांचे झाले नुकसान. आता पाहायला गेलं तर सद्यस्थितीला शेतकरी शेतकऱ्यांच्या पिकांचे इतर कारणामुळे देखील नुकसान होत आहे. त्यातली त्यात आता वन्य प्राण्यांमुळे देखील शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असल्याची स्थिती दिसून येत आहे. जर एकंदरीत शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर सद्यस्थितीला आता जे आहे ते रानडुकराच्या हैदासेमुळे तीन एकर क्षेत्रातील जे आहे ते पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत एक खुशखबर आहे. शेतकऱ्यांना जे आहे ते आनंदाची बातमी आहे. त्यापूर्वी सोयाबीन दराबाबत छोटेसे अपडेट पाहूया. सोयाबीनला सध्या स्थितीला अमरावती या ठिकाणी मिळत आहे जास्तीत जास्त चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचा दर, तसेच कमीत कमी चार हजार चारशे ते सरासरी चार हजार चारशे सदतीस रुपयांचा बाजारभाव, तसेच आवक सहा हजार क्विंटल. आता पाहायला गेलं तर परतूर या ठिकाणी जे आहे ते सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार पाचशे पन्नास तर सरासरी चार हजार पाचशे तर कमीत कमी चार हजार चारशे रुपयांचा दर मिळत आहे. या ठिकाणी नऊ क्विंटलची आवक आल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पीक विम्याचे पैसे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणजे पीक विमा या शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. कोणते शेतकरी आहेत तेही पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. एकंदरीत परिस्थिती पाहता ठिकठिकाणी जे आहे ते पिकांचे नुकसान देखील झालेले आहे. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पीक विमा दोन हजार वीस साठी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा लढा उभारण्यात आलेला होता. त्याचे काल पण दाखल करण्यात आलेले होते. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे आहे ते पीक विम्याची अपेक्षा होती, परंतु आता लवकरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार असल्याचे सांगण्यात देखील येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर पीक विमा जे आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असून पीक विमा वितरणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. साधारणपणे पाचशे पंच्याहत्तर कोटीचे पीक विम्याचे वितरण करण्यात यावे अशी याचिका या माध्यमातून मागणी करण्यात आलेली होती. अशी स्थिती आपल्याला जे आहे ते पीक विम्याबाबत दिसून येत असल्याचं सांगण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यात कापूस दरात होते दिवसेंदिवस घट. सेलू बाजार समितीत पाच हजार नऊशे ते पाच सात हजार सहाशे सत्तावन्न रुपयांपर्यंत मिळत आहे दर. आता पाहायला गेलंच तर परभणी जिल्ह्यामध्ये जे आहे ते सेलू मानवत बाजार समित्यात कापसाच्या दरात घट सुरू झालेली आहे. किमान दर सहा हजारचे कमाल दर आठ हजारांच्या खाली गेलेले आहेत. सध्या स्थितीला सेलू बाजार समितीत कापसाला किमान पाच हजार नऊशे ते कमाल पाहायला गेलं तर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांपर्यंत फक्त दर मिळत आहे. व एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कापूस दरात दिवसेंदिवस घसरण होतानाच दिसून येत आहे. मागील काही दिवशी कापूस दरात चांगलीच तेजी आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु या आठवड्यामध्ये कापूस दरामध्ये पुन्हा एकदा मोठी घसरण सुरू असल्याची स्थिती दिसून येत आहे. सध्या स्थितीला आठवडाभर जे आहे ते घसरण सुरू आहे, परंतु त्याच दरात घट सुरू झाली आहे. सेलू बाजार समितीत प्रतिदिन एक हजार पाचशे ते दोन हजार क्विंटलचे कापसाची आवक होत असल्याची स्थिती दिसून येत आहे. तसेच आता पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील खरेदी हंगाम अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. मागील काही दिवसांपासून बाजार समितीमध्ये पंधरा ते पंचवीस टक्के फरदड कापसाची आवक सुरू झाल्याचे आपल्याला स्थिती दिसून आलेली आहे. सध्या स्थितीला कापसाला सात हजार सहाशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला एप्रिल महिना सुरू आहे. आता नुकसान भरपाई थेट आता मुंबईमधून शेतकऱ्यांच्या खात्यात. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सध्या स्थितीला गुढीपाडव्याला नऊ व अकरा एप्रिलला आलेल्या वादळी पाऊस व गारपिटीने संत्रा, मोसंबी, फळबागांसह रब्बी पिकांचे नुकसान झाले. यामुळे आता त्यांची दखल प्रशासनाने पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. तहसीलदारांनी तेरा एप्रिलला आदेश जे आहे ते काढून ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांना जे आहे ते संयुक्त विमा पंचनामे करून तातडीने अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. वरुड तालुक्यात रब्बी हंगामात गहू, मका पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. राजुरा परंडी मंडळात पाहायला गेलं तर राजुरा बाजार वरडा या ठिकाणी जे आहे ते खूप नुकसान देखील झाल्याची स्थिती दिसून आलेली होती. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते पीक विम्याची रक्कम जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक सर्वात मोठी बातमी आहे. आता पीक विमा व कर्जमाफीबाबत आता आपण एक अपडेट तर पाहिलेलीच आहे. आता सध्या स्थितीला देखील कर्जमाफीबाबत अपडेट आलेली नाही. कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही छोटेसे अपडेट देखील पाहिलेले आहेत. आता इथून पुढे जे आहे ते कर्जमाफीच्या देखील अपडेट या चॅनलवरती देणार आहोत व शेतकरी मित्रांनो, राजकारणी देखील बातम्या पाहायला मिळतील. एक छोटीशी शेअर मार्केट फायनान्शियल एक अपडेट आहे. आता टाटाच्या शेअरनं चांगलाच नफा दिल्याची बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. फायनान्शियल व earning, share market, stock market विषयी, ट्रेडिंग विषयी अपडेट या चॅनलवर देखील पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.